Vaishnavi Hagawane मृत्यू प्रकरणामध्ये एका वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याचं सुद्धा नाव चर्चेत आलेलं होतं. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या रुपाली ठोंबरे पाटील यांनी राज्याचे कारागृह पोलीस महानिरीक्षक डॉक्टर jalindar supekar यांच्यावरती गंभीर आरोप करत त्यांच्या चौकशीची मागणी केली आहे. अंजली दमानिया माध्यमांसमोर बोलताना त्यांनी सांगितलेलं आहे की सुपेकर यांची या प्रकरणामध्ये भूमिका संशयास्पद वाटतीये. त्यांच्यामुळेच वैष्णवी प्रकरणात आरोपींना बळ आणि संरक्षण मिळाले आणि त्यामुळे त्यांची सखोल अशी चौकशी होणं गरजेचं आहे. यासोबतच रुपाली ठोंबरे पाटील यांनी सुद्धा सुपेकर यांच्यावरती आरोप करत या प्रकरणामध्ये उच्चस्तरीय चौकशीची मागणी केली आहे. तसेच निलेश चव्हाणला सुपेकरांनीच पिस्तूलचं लायसन दिल्याचं दमानिया यांनी सांगितलेलं आहे. दरम्यान या आरोपांवरती डॉक्टर jalindar supekar यांनी आपली बाजू मांडलेली आहे. त्यांनी नेमकं काय म्हटलंय, jalindar supekar यांचा या प्रकरणामध्ये नेमका कसा आणि काय संबंध आहे, जरा सविस्तर पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी मयुरी कराडे, तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, jalindar supekar हे शशांक हगवणेचे मामा आहेत आणि त्यामुळे याच पोलीस मामांचा धाक दाखवून हगवणे घरातील सुनांना त्रास द्यायचे, धमकवायचे. हगवणेंच्या मोठ्या सुनेने म्हणजेच मयुरीने सुद्धा जेव्हा तिला मारहाण झाल्यावरती तक्रार केलेली होती तेव्हा सुद्धा तिच्या तक्रारीवरून तिच्या सासरकडचे लोक फरार झालेले होते. पुढे काही दिवसांनी ते परत आले, त्याही वेळेस त्यांनी मयुरीला धमकावलेलं होतं, तुम्ही आमचं काही बिघडू शकत नाही असं म्हणत या सगळ्याला jalindar supekar यांचं पाठबळ असल्याचं बोललं जात आहे. jalindar supekar यांच्या विरोधात महिला आयोगामध्ये मयुरीच्या आईने एक पत्र सुद्धा लिहिलेलं आहे. यामध्ये मेहुण्याचा आणि राजकारण्यांचा धाक दाखवून या कुटुंबाला हैराण केल्याचं बोललं जात आहे आणि हाच धागा पकडत अंजली दमानिया यांनी सुद्धा सुपेकर यांच्यावरती टीकास्त्र डागलंय. सुरुवातीला अंजली दमानिया यांनी नेमके काय आरोप केलेत ते पाहूयात आणि त्या आरोपांवरती सुपेकरांनी काय प्रत्युत्तर दिलंय तेही त्यानंतर पाहूयात. अंजली दमानिया यांनी माध्यमांशी बोलताना म्हटलेलं आहे की वैष्णवी हगवणे या प्रकरणातील मुख्य व्यक्ती म्हणजेच शशांक हगवणे यांचे मामा डॉक्टर jalindar supekar यांनी आपल्या प्रभावाचा वापर करून सून आणि त्यांच्या कुटुंबियांना धमकावलं. दोन्हीही सुनांना गप्प बसण्याची धमकी दिली. याशिवाय सुपेकर यांच्या कथित संरक्षणामुळे आरोपींना मोकाटपणे फिरण्याची संधी मिळाल्याचा आरोप सुद्धा त्यांनी केलाय. त्यामुळे या प्रकरणात सुपेकर यांच्या तपासाची मागणी त्यांनी लावून धरली आहे. याचबरोबर दमानिया यांनी आणखी एक गंभीर दावा केलेला आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे की सुपेकर यांनी केवळ वैष्णवी प्रकरणातच नाही तर P S I Ashok Sadre यांच्या मृत्यूच्या प्रकरणात सुद्धा छळ केलेला होता. सुपेकर यांनी सादरेंचा दोन महिन्यांचे पैसे आणि दिवाळीचं सोनं न दिल्यानं मानसिक छळ केलेला होता, ज्यामुळे सादरे यांनी स्वतःला संपवलं असा दावा आता दमानिया यांनी सादरे यांच्या चिठ्ठीचा हवाला देत केलेला आहे.
या व्यतिरिक्त त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि वरिष्ठ अधिकारी शिखर परदेशी यांच्याकडे पाचशे कोटींच्या कथित भ्रष्टाचाराची सखोल चौकशी करण्याची मागणी केली आहे. शिवाय नाशिक, कोल्हापूर असे सर्व कारागृह यांच्याकडे असून कराडला सुद्धा जे समर्थन मिळालेलं होतं ते सुद्धा सुपेकर यांच्यामुळेच मिळाल्याचा आरोप त्यांनी केलाय. सध्या I G Supekar यांच्या हातात महाराष्ट्रातील बहुतेक मोठे कारागृह आहेत. उद्या हगवणे कुटुंब जर जेलमध्ये गेलं तर त्यांना सुद्धा सुपेकरांच्या कृपेने चांगली ट्रीटमेंट मिळेल असं सुद्धा दमानिया यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे जोपर्यंत हा खटला सुरू आहे तोपर्यंत तरी त्यांना या कार्यापासून दूर ठेवावं अशी मागणी त्यांनी लावून धरलेली आहे. पण तिकडे jalindar supekar मात्र या सगळ्या आरोपांचं खंडन करताना दिसत आहेत. दमानिया यांच्या आरोपांना उत्तर देताना डॉक्टर सुपेकर यांनी आपली बाजू मांडलेली आहे. हगवणे कुटुंब माझे दूरवरचे नातेवाईक आहेत आणि गेल्या काही महिन्यांपासून माझा त्यांच्याशी कुठल्याही प्रकारे संपर्क नाहीये. मागील दोन वर्षांपासून माझी नेमणूक प्रतिनियुक्तीवरती तुरुंग विभागात झालेली आहे. त्यामुळे कार्यकारी पोलीस दलातील कोणताही घटक माझ्या अधिपत्याखाली नाही. त्यामुळे मी कोणाला सूचना देण्याचा संबंध येत नाही. हगवणे कुटुंबाबाबत मी कोणालाही कसलीही सूचना दिलेली नाही. त्यांनी केलेल्या कृत्याचा मी या अगोदर सुद्धा निषेधच केलेला आहे. मी स्वतः दोन मुलींचा बाप आहे आणि अशा कृत्याला कोणताही बाप पाठिंबा देऊ शकत नाही. दोषींना कठोर शिक्षा झालीच पाहिजे असं यावेळी त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. मात्र त्यांच्या या खुलाशाने जनतेचा रोष कमी झालेला नाही. पी एस I Ashok Sadare प्रकरणात सीआयडी चौकशी झालेली होती. कोर्टात मी निर्दोष असल्याचं सिद्ध झालेलं होतं. तसेच पाचशे कोटींच्या घोटाळ्याच्या आरोपांसंदर्भात कुठलीही चौकशी सुरू नाही. मुळात तुरुंग विभागातील खरेदी तीनशे पन्नास कोटी रुपयांची आहे. त्यामध्ये पाचशे कोटी रुपयांचा गैरव्यवहार होऊ शकत नाही. सर्व चुकीच्या पद्धतीने मांडण्यात येत आहे. माझा या खरेदी प्रक्रियेशी कुठलाही संबंध नाहीये. मंत्रालयाच्या नियमानुसार सर्व गोष्टी होतात. एक कमिटी असते, त्यामध्ये वरिष्ठ अधिकारी देखील असतात. मी त्या कमिटीचा फक्त एक सदस्य आहे असं डॉक्टर सुपेकर यांनी त्या आरोपांवरती म्हटलेलं आहे. मंडळी, अंजली दमानिया या केवळ त्या आरोपांवरती गप्प बसलेल्या नाहीयेत, तर त्यांनी थेट एक ऑडिओ क्लिपच ऐकवलेली आहे. त्यात ही क्लिप सुपेकरांचीच असल्याचा दावा केला जातोय. यामध्ये कारण नसताना त्यात माझं नाव कशाला टाकता असं सुपेकर एका पोलीस अधिकाऱ्यांना विचारत असतात. त्यावरती मी साहेबांना बोलतो, तुम्हाला फोन जोडून देतो असं उत्तर पोलीस अधिकारी समोरून देतात. यासाठी दुसरं निवेदन तयार करा, त्यातून माझं नाव काढा असं यावेळी सुपेकर त्या पोलीस अधिकाऱ्यांना सांगतात. त्यांनी काय निवेदन केलं मला माहिती नाही, पण त्यात तुमचं नाव आहे असं सुपेकर सांगतात. यावरती मला काय फायदा होईल असं पोलीस अधिकारी समोरून सुपेकरांना विचारतो. यात शंभर टक्के फायदा होणार असं सुपेकर सांगताना या कथित ऑडिओ क्लिपमध्ये ऐकू येत आहे. या ऑडिओ क्लिपची vishaych bhari कुठल्याही प्रकारे पुष्टी करत नाही. पुढे रुपाली ठोंबरे पाटील यांनी सुद्धा दमानिया यांच्या दाव्याला पाठिंबा देत सुपेकर यांनी आपल्या पदाचा गैरवापर केल्याचा आरोप केलाय. शशांक हगवणे यांचे मामा असलेल्या सुपेकरांनी पीडितांना त्रास दिला आणि प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला असं त्यांनी म्हटलेलं आहे. सध्या या प्रकरणाने सोशल मीडियावरती सुद्धा तीव्र प्रतिक्रिया उमटलेल्या असून जस्टिस फॉर वैष्णवी हा हॅशटॅग सध्या ट्रेंड करतोय. मंडळी, वैष्णवी हगवणे प्रकरणाने महाराष्ट्रातील राजकीय आणि सामाजिक वातावरण फार ढवळून निघालंय. सर्वसामान्य नागरिकांपासून ते पार सामाजिक कार्यकर्त्यांपर्यंत सगळेच जण या प्रकरणी निष्पक्ष चौकशीची मागणी करतायत. बाकी तुम्हाला नेमकं काय वाटतंय? हगवणेंसारख्या माणसांना नेमकं कुणाचं पाठबळ होतं, राजकारण्यांचं की अधिकाऱ्यांचं? तुमची मतं आम्हाला नक्की कळवा आणि आपल्या vishaych bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.